नमस्कार मंडळी, Swami Jyotish मध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्याने काय होते, पिंपळाच्या झाडाला हात लावून फक्त हा मंत्र म्हणा, 3 दिवसात मनातली कसलीही इच्छा पूर्ण होते. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाला किती प्रदक्षिणा घातल्यामुळे आपला भाग्योदय होतो आणि पिंपळाच्या झाडाचे महत्त्व आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मात काही झाडे आणि वनस्पतीची पूजा आणि प्रदक्षिणा करण्याचे महत्त्व आहे, ज्यामध्ये पिंपळाचे झाड प्रमुख आहे. हे झाड केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच महत्त्वाचे नाही, तर त्यामागे वैज्ञानिक कारणे देखील लपलेली आहेत. त्यामुळे ते आणखीन चमत्कारिक बनते. हे केवळ झाड नसून एक पवित्र स्थान मानले जाते. सनातन धर्मात हे देवतांचे प्रतीक आहे. आपले पूर्वज याला पूजनीय मानत आलेले आहेत. आपण सुद्धा याला पूजनीय मानत आहोत. हिंदू धर्मानुसार या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश, त्याचबरोबर शनिदेव यांचा सुद्धा पिंपळाच्या झाडात निवास असतो. त्याचबरोबर माता लक्ष्मीसुद्धा या झाडामध्ये निवास करते. शास्त्रानुसार फक्त रविवारी पिंपळाच्या झाडामध्ये दरिद्रता निवास करते, म्हणूनच या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केली जात नाही. स्कंद पुराणातही याचा स्पष्ट उल्लेख आढळतो. त्यामुळे पिंपळाजवळ प्रार्थना करणे हे अत्यंत पुण्यदायक मानले जाते. पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालणे ही भक्तीची खूण मानली जाते. असे मानले जाते की जो भक्त मनापासून प्रदक्षिणा करतो त्याच्या जीवनातील अडचणी कमी होतात आणि इच्छा पूर्ण होतात. प्राचीन ऋषीमुनी सांगतात की दररोज आठवड्यातून एकदा पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्याने मन शांत होते, ताणतणाव कमी होतो आणि नकारात्मक विचार दूर होतात. महर्षी शौनक यांनी सांगितले आहे की सकाळी ब्रह्ममुहूर्तावर 3 किंवा 7 वेळा पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्यास मानसिक शांती तर मिळतेच, पण आध्यात्मिक शुद्धीसुद्धा होते. हा मन आणि आत्म्याच्या संतुलनासाठी एक प्रभावी उपाय मानला जातो. पिंपळाचे झाड दिवसासोबतच रात्रीही ऑक्सिजन सोडत असते, त्यामुळे त्यांच्या आसपास प्रदक्षिणा घातल्याने शरीरासाठी खूप फायदेशीर ठरते. त्यामुळे श्वास सुधारतो, ताजेतवाने झाल्यासारखे वाटते. त्याचबरोबर चरक संहितेनुसार वात, पित्त व कफ या तिन्ही दोषाचे संतुलन जर आपणास राखायचे असेल तर पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा अवश्य घालावे. यामुळे पित्त, कफ आणि वात यामध्ये संतुलन टिकून राहते. ओम नम शिवाय या मंत्राचा जप करत पिंपळाच्या झाडाची परिक्रमा केल्यास हे संतुलन साधले जाते आणि शरीर निरोगी राहते. ज्योतिषशास्त्रानुसार शनिदोष असल्यास किंवा साडेसातीचा प्रभाव असल्यास व्यक्तीने दर शनिवारी किंवा अमावस्येला 7 वेळा पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालावी. यामुळे शनीची कृपा आपणास प्राप्त होते आणि जीवनातील अडथळे कमी होतात.
ज्योतिषशास्त्रानुसार पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्यास शनिदेव प्रसन्न होतात. हा उपाय केल्याने जीवनातील अडथळे कमी होतात आणि मानसिक शांतीसुद्धा वाढू लागते. शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करून दिवा लावल्यास देवी लक्ष्मीची कृपा मिळते. असे मानले जाते की यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात आणि घरात स्थिरता व समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार नक्षत्राप्रमाणे दिलेल्या दिवशी ठराविक वेळा प्रदक्षिणा घातल्यास ग्रहदोष दूर होतात. जसे की सोमवारी 4 प्रदक्षिणा, मंगळवारी 8 प्रदक्षिणा आणि शनिवारी 11 प्रदक्षिणा घातल्यामुळे आपले नशीब उजळू लागते. काही जण पिंपळाजवळ भूतप्रेत असल्याची अफवा पसरत असतात, पण हे झाड खरं तर आरोग्याच्या आणि पर्यावरणासाठी फार उपयुक्त आहे. म्हणूनच आपल्या पूर्वजांनी त्याला पवित्र मानून त्याची पूजा करण्याची परंपरा पाडलेली आहे. पिंपळाच्या झाडाला हात लावून मंत्र म्हणत पाणी घातल्याने सकारात्मक ऊर्जा आपणास मिळू लागते, पितृदोष कमी होतो, शनिदोष दूर होतो आणि मानसिक शांती वाढू लागते, धनलाभ होतो, आरोग्य सुधारते आणि आपल्या इच्छा पूर्ण होऊ लागतात. कारण पिंपळाला भगवान श्रीकृष्ण, विष्णू आणि लक्ष्मी यांचे स्वरूप मानले जाते. जर आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद हवा असेल तर पिंपळाच्या झाडाला जल अवश्य अर्पण करावे. शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी घालणे अत्यंत शुभ मानले जाते. पाणी घालताना ओम विष्णवे नमः आणि पिंपळाच्या झाडाला हात लावून ओम भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा किंवा कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः हा मंत्र म्हटल्यामुळे आपल्या मनातील सर्व मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतात, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. देवांना प्रसन्न करण्यासाठी आपण त्यांच्या मंत्राचा जप करतो आणि काही मंत्र खूप प्रभावशाली असतात, तर त्यापैकीच एक हा मंत्र आहे. तर पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून हा मंत्र म्हटल्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी, धन ऐश्वर प्राप्त होऊ लागते. तसेच आपल्या जीवनातील संपूर्ण अडथळे दूर होऊन आपण सुखी व समाधानी जीवन जगू शकाल. तर मंडळी, जीवनात सुखी राहायचं असेल तर हा मंत्र आपणास म्हटलाच पाहिजे. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने सांगितले आहे की झाडामध्ये मी पिंपळ आहे, पिंपळामध्ये मी निवास करतो आणि या दैवी वृक्षाला हात लावून जर हा मंत्र आपण पठण केलात तर या एवढे समाधान कशातच नसणार आहे. तर मंडळी, आयुष्यात येऊन एक पिंपळाचं झाड नक्कीच लावावं. यामुळे पितृ प्रसन्न होतात, घरात सुखसमृद्धी येते आणि जीवनात ज्या गोष्टीची इच्छा आहे ती गोष्ट आपली पूर्ण होऊ लागते. मनुष्याने पिंपळाचं झाड लावल्याने त्याच्या एवढं मोठं पुण्य कशातच नसणार आहे.
मनुष्याने जन्मात येऊन एक पिंपळाचं झाड तरी अवश्य लावलंच पाहिजे. पिंपळाचं झाड लावल्यामुळे समस्त जन्माची पापं नष्ट होतात. आपल्याकडून कोणती चूक चुकून घडलेली असेल, चुकून आपल्याकडून एखादं पाप झालेलं असेल, मात्र रविवारी पिंपळाच्या झाडाला स्पर्श करणे, पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा करणे, पिंपळाला जल अर्पण करणे या चुका चुकूनही करू नका. कारण या दिवशी पिंपळाच्या झाडामध्ये दरिद्रता निवास करते. हा आशीर्वाद दरिद्रतेला भगवान श्रीहरी विष्णूने दिलेला आहे. दरिद्रता ही महालक्ष्मीची मोठी बहीण आहे. तिला निवास देण्यासाठी भगवान श्रीहरी विष्णूने पिंपळाचे झाड रविवारी निवडलेले आहे. म्हणून या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा चुकूनही करायची नसते. कारण या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केल्यामुळे, पूजा केल्यामुळे, त्याचबरोबर प्रदक्षिणा घातल्यामुळे दरिद्रता आपल्या मागे मागे घराकडे येऊ लागते. म्हणूनच रविवारी पिंपळाच्या झाडाची पूजा वर्जित मानली जाते. तर मंडळी, आठवड्यातून एकच असा दिवस आहे रविवार, त्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा आपण करू शकत नाही. थोडक्यात पिंपळाच्या झाडाला पाणी घालणे, मंत्र म्हणणे विधी असून हे आरोग्य, सुखसमृद्धी आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी फायदेशीर मानले जाते. तर मंडळी, शुक्रवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या मागे मागे आपल्या घरात येऊ लागते. म्हणून शुक्रवारी अवश्य पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावला पाहिजे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.